अरुण माझ्या वडिलांना म्हणाला, मला अनितासोबत लग्न करायचं आहे. त्याचं बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण मी त्याच्यावर प्रेम करत होते, पण त्याला माझ्या बहिणीशी लग्न करायचं होतं. त्या दोघांचं लग्न झालं. मी माझ्या बहिणीचा तिरस्कार करायला लागले. ती प्रेग्नेंट असताना मी तिला पायऱ्यांवरून धक्का दिला. मरण्याअगोदर तिने माझे आभार मानले आणि म्हणाली, राधा, तुझे खूप खूप आभार. आज मी जीवनातून आझाद झाले. तिचं बोलणं मला समजलं नाही की ती असं का बोलत होती. अनिता मेल्यानंतर मी अरुणसोबत लग्न केलं, पण लग्नाच्या पहिल्याच रात्री मला धक्काच बसला, कारण अनिता आनंदात म्हणाली, राधा, अरुणचे स्थळ आलं आहे. मी एवढी खुश झाले, मी आनंदात नाचायला लागले. मला सुरुवातीपासूनच वाटत होतं की अरुणचं नातं आमच्या कुटुंबासोबत जुळावं, कारण तो एकच असा माणूस होता जो जो आमच्या आईवडिलांच्या सगळ्या चिंता मिटवू शकत होता. तिचं बोलणं ऐकून माझा चेहरा लाजेने लाल झाला. मी अरुणवर खूप प्रेम करत होते. तो मला अगोदरपासूनच खूप आवडत होता. या गोष्टीबद्दल मी माझ्या बहिणीला आणि त्याला पण कधी सांगितलं नव्हतं. अरुणला माझ्या मनातलं न सांगता पण अरुणचे स्थळ आमच्या घरी आलं होतं. मला अजून काय पाहिजे होतं? मला माहीत होतं अनिताच्या अगोदर माझं लग्न होणार आणि अरुणचे स्थळ माझ्यासाठी आलं आहे. अनिता तर थोड्या वेळात झोपली, पण मी सगळी रात्र आनंदामुळे झोपलीच नाही. एवढा आनंद झाला होता की झोप डोळ्यातून गायब झाली होती. मनात लाडू फुटत होते. उद्याचा दिवस माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस ठरणार होता, कारण उद्या अरुण आमच्या घरी स्थळ घेऊन येणार होता. आता फक्त त्याची आत्या माझ्या बाबांशी फोनवर बोलली होती, पण उद्या ते लोक समोरासमोर बसून लग्नाची बोलणी करणार होते. अरुणचे या जगात कोणीच नव्हतं. त्याच्या लहानपणीच त्याच्या आई-वडील एका अपघातात त्याला सोडून गेले होते. त्याच्या आत्याने त्याला सांभाळलं होतं आणि त्याची आत्या माझ्या आईची खूप जवळची मैत्रीण होती. त्याची आत्या आणि अरुण अधूनमधून आमच्या घरी भेटायला येत असायचे. तो खूप शिकलेला, समजूतदार आणि साधा मुलगा होता. त्यांच्या घरी पैशाची काहीच कमी नव्हती. त्याचे वडील त्याच्यासाठी खूप संपत्ती सोडून गेले होते. आमच्या जवळचे सगळे नातेवाईक, आजूबाजूचे लोक त्याची खूप प्रशंसा करत होते. माझ्या आत्यांच्या मुलींना पण तो खूप आवडत होता. काकाच्या मुली तर त्याच्यासाठी वेड्या झाल्या होत्या. आमच्या खानदानातल्या ज्या ज्या मुलींनी त्याला बघितलं होतं ती त्याच्या प्रेमात वेडी झाली होती. तो सगळ्या मुलींचा आयडियल होता. पण त्या सगळ्यांना माहीत होतं की त्याचं लग्न मी किंवा अनिता आमच्या दोघींमधल्या एकीसोबत होणार आहे. मी घरात थोरली होते, त्यामुळे मला पूर्ण खात्री होती की त्याचं स्थळ माझ्यासाठीच आलं आहे. जेव्हा तो नवरा बनेल तेव्हा सगळ्या मुली मला आणि त्याला असं सोबत बघून माझ्यावर जळायला लागतील.
मनातल्या मनात नुसता असा विचार करूनच माझे मन आनंदात नाचत होतं. रात्री डोळ्यात अरुणच्या आणि माझ्या सुंदर भविष्याची स्वप्न बघत मला कधी झोप लागली समजलंच नाही. पण दुसरा दिवस माझ्यासाठी वादळ घेऊन आलं होतं. अरुण त्याच्या आत्यासोबत आमच्या घरी आला होता. त्याची आत्या थकलेली होती. माझी आई आणि त्याची आत्या एकमेकींशी बोलत होत्या. अरुण म्हणाला, काका, माझे आई वडील जिवंत असते तर माझे स्थळ घेऊन ते स्वतः तुमच्या घरी आले असते, पण आत्याशिवाय माझं दुसरं कोणीच नाही, म्हणून मी तिला माझ्यासोबत माझ्या लग्नाची बोलणी करायला स्वतः आलो आहे. आत्या वय जास्त असल्यामुळे कितीतरी गोष्टी बोललेल्या विसरून जाते, त्यामुळे मी तुमच्या मुलीला मागणी घालायला स्वतः आलो आहे. मला तुमच्या मुलीशी लग्न करायचं आहे. अरुण खाली मान घालून बोलत होता आणि मी खोलीच्या दारात उभी राहून त्यांचं बोलणं ऐकत होती आणि त्या खिडकीत उभी होती. त्याचं बोलणं ऐकून माझ्या मनात लाडू फुटायला लागले होते आणि मनात येत होतं की आत्ताच बाहेर जाऊन नाचायला सुरुवात करावी. पण अरुणचे बोलणे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझा चेहरा रागाने लाल झाला. मी मनात म्हणाले, हा अरुण हे काय बोलत आहे? मी याच्याबद्दल काय विचार केला होता आणि हा काय बोलतोय? त्याचे शब्द माझ्या कानावर बॉम्बसारखे फुटले. अरुण म्हणाला, काका, मला अनितासोबत लग्न करायचं आहे. माझे बाबा हैराण होऊन म्हणाले, पण अरुण, अनितापेक्षा राधा मोठी आहे आणि आम्हाला राधाचं लग्न अगोदर करायचं आहे. आम्हाला तर असं वाटत होतं की तू राधासाठी स्थळ घेऊन आला आहेस. अरुण घरी आल्यावर जास्त करून माझ्याशी गप्पा मारत असायचा, त्यामुळे मी कधीच ही अपेक्षा केली नव्हती की तो अनिताला लग्नासाठी विचारेल. हे ऐकून मी सुन्न झाले. तो पुढे काय बोलणार याची वाट बघत होते. अरुण म्हणाला, काका, मैत्री असण्याचा अर्थ हा नाही की मी तिच्याशी लग्न करेन. मी अगोदरपासूनच अनिताला पसंत करत होतो आणि बायकोच्या रूपात कायम तिलाच बघितलं आहे. अनितामध्ये ते सगळे गुण आहेत जे मला माझ्या बायकोमध्ये पाहिजे आहेत, त्यामुळे मी अनिताला लग्नाची मागणी घातली. काका प्लीज, तुम्ही आत्ता लगेच उत्तर देऊ नका, आरामात विचार करून उत्तर द्या. मला काही घाई नाही, पण प्लीज निर्णय घ्यायच्या अगोदर एकदा अनिताशी याबद्दल नक्की बोला. मला विश्वास आहे ती नकार देणार नाही. माझ्यासोबत लग्न करायचं तिचं पण स्वप्न असणार आहे. असं बोलून अरुण त्याच्या आत्यासोबत आमच्या घरातून निघून गेला.
तो त्याच्या घरी गेला तरी मी खोलीच्या दारात जवळ खांबासारखी उभी होते. त्या क्षणी माझी नजर खिडकीत उभ्या असणाऱ्या अनितावर गेली. तिच्या चेहऱ्यावर लाज स्पष्ट दिसत होती. चेहऱ्यावरचं हसू हे स्पष्ट सांगत होतं की तिला अरुण पसंत आहे. तिच्याकडे बघून माझ्या मनात आग भडकायला लागली. मला अनिताचा खूप राग येत होता. माझ्या डोळ्यासमोरून ती अरुणला माझ्याकडून हिसकावून घेऊन गेली होती आणि मला या गोष्टीची जरा पण खबर लागली नाही. माझं माझ्या बहिणीवर खूप प्रेम होतं, पण आज पहिल्यांदा मला तिचा एवढा राग आला होता की असं वाटत होतं की आत्ता जाऊन तिच्या दोन चार कानाखाली द्याव्यात. दिसायला मी पण कमी नव्हते, पण माहीत नाही अरुणने अनिताला का पसंत केलं होतं. मी रागात खोलीचं दार आतून बंद केलं. त्यावेळी मला एकटीला राहायचं होतं. थोड्या वेळानंतर अनिता दार वाजवायला लागली आणि म्हणाली, ताई दार उघड, मला तुला महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. मी जाऊन दार उघडलं तर माझ्या चेहऱ्याकडे बघून ती थोडीशी हैराण झाली, कारण माझे डोळे रडून रडून सुजले होते. ती म्हणाली, ताई तुला काय झालं? ती जे मला सांगायला आनंदात आली होती, माझी अवस्था बघून तिचा आनंद एका क्षणात गायब झाला. मी तोंड फिरवलं आणि म्हणाले, अनिता मला माहीत आहे अरुणने तुला लग्नाची मागणी घातली आहे. तुझं लग्न माझ्या अगोदर झालं तर तू माझ्या अगोदर सासरी निघून जाशील आणि मी एकटी राहणार, याचा विचार करून मला रडायला येत आहे. माझं बोलणं ऐकून अनिता माझ्या गळ्यात पडली आणि म्हणाली, अगं माझी वेडी ताई, माझ्यावर किती प्रेम करते आणि मी माहीत नाही तुझ्याबद्दल काहीतरी चुकीचा विचार करत होते. ताई तू अजिबात काळजी करू नकोस, मी लग्नानंतर तुला भेटायला येत जाईन. माहीत नाही तुझं नशीब पण उजळेल आणि आपल्या दोघींची लग्न एकाच मांडवात होतील. अनिता माझ्या गळ्यात पडून मला आश्वासन देत होती, पण त्यावेळी तिचं बोलणं माझ्या काळजाला सुईसारखं टोचत होतं. मी म्हणाले, अनिता माझं डोकं खूप दुखत आहे, प्लीज मी थोडा वेळ आराम करू का? तू माझ्या खोलीत कोणाला येऊ देऊ नकोस. तुला माहीत आहे माझं डोकं दुखत असताना माझ्या खोलीत कोणी आलेलं मला आवडत नाही. मी कारण काढून अनिताला खोलीतून बाहेर पाठवलं. आईला माझ्या मनातलं सगळं समजलं होतं, पण ती काहीच करू शकत नव्हती. एकीकडे मी होते, दुसरीकडे अनिता, आणि मग आई-बाबांच्या मर्जीविरोधात निर्णय तर घेऊ शकत नव्हती. तिची धाकटी मुलगी अनिता आणि अरुण सोबत सुखात संसार करतील असा विचार करून तिने तिच्या मनावर दगड ठेवून निर्णय घेतला आणि मी त्यांच्या निर्णयात पाय आडवा घातला नाही. तिने खूप वेळा माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण मी प्रत्येक वेळी तिला टाळत आली. मग आईने माझ्याशी या विषयावर बोलायचं सोडून दिलं, कारण मला यावर काही बोलायचं नव्हतं. माझं मन एवढं तुटलं होतं की मला सगळ्यांचं बोलणं टोचत होतं.
माझ्यासाठी खूप स्थळं आली, पण मी बाबांच्या समोर स्वतः त्या स्थळांना नकार दिला आणि म्हणाले, बाबा मला एवढ्यात लग्न करायचं नाही. अनिताचं लग्न अगोदर होतं आहे, तर मला तिच्या लग्नात एन्जॉय करायचं आहे. माझं लग्न नंतर होईल. तुम्ही आमच्या दोघींना एकत्र पाठवून तुमच्या डोक्यावरचं ओझं उतरवत आहात का? माझं बोलणं ऐकून बाबांनी माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, तुम्ही दोघी माझ्या घरच्या लक्ष्मी आहात. तुम्ही दोघे एकत्र गेलात तर हे घर खायला उठेल. असं बोलताना बाबांचे डोळे भरून आले. मला पण खूप वाईट वाटलं. मी बाबांच्या गळ्यात पडून म्हणाले, बाबा मी तुम्हाला एवढं लवकर सोडून जाणार नाही. तुम्ही काळजी करू नका. थोड्या दिवसात अनिता आणि अरुणचा साखरपुडा झाला आणि एका महिन्यानंतर लग्नाची तारीख काढली. अनिता आनंदात तिच्या लग्नाची तयारी करत होती आणि मी पण तिच्या आनंदात आनंदी व्हायचा पूर्ण प्रयत्न करत होते. आमच्या दोघीत खूप प्रेम होतं, पण आता माझ्या मनातलं प्रेम गायब झालं होतं. माहीत नाही ते प्रेम एवढं कमजोर का होतं की एका माणसामुळे ते माझ्या मनातून कुठेतरी लांब गेलं होतं. दिवस निघून गेले आणि अनिताच्या लग्नाचा दिवस उजाडला. माझ्या मनात जणू रागाचा ज्वालामुखी भडकत होता. अनिताला नवरीच्या रूपात बघणं मला सहन होत नव्हतं. तिच्या पाठवणीच्या वेळी मी खूप रडले आणि माझ्या मनातला सगळा राग काढला. अनिता पण माझ्या गळ्यात पडून खूप रडली. अरुण नवरा बनून खूप सुंदर दिसत होता. त्याच्याकडे बघून माझ्या मनातलं दुःख अजूनच वाढलं. त्याच्या डोळ्यात वेगळीच चमक होती, जणू त्याने सगळं जग जिंकलं आहे. त्याचा आनंद बघून मला अजूनच रडायला यायला लागलं. मलाच माहीत आहे मी माझ्या मनावर कसा कंट्रोल ठेवला होता आणि लग्नाच्या सगळ्या विधी पूर्ण केल्या होत्या. अनिता सासरी गेल्यानंतर मी स्वतःला खोलीत बंद करून घेतलं आणि माझं प्रेम माझ्यापासून लांब गेल्याचा शोक करत बसले. सोळाव्याला अनिता घरी आली तेव्हा ती खूप खुश दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. ती सुंदर तर पहिल्यापासूनच होती, पण आज तिच्या चेहऱ्यावरून नजर हटतच नव्हती. तिला बघून मला परत एकदा माझ्या फुटक्या नशिबाची आठवण आली. अरुणनी माझ्यासोबत असं का केलं असेल? माझ्यात असं काय कमी होतं की त्याने मला पसंत न करता अनिताला केलं होतं? उलट अरुणसोबत माझं जास्त जुळत होतं. मला सारखं असं जाणवत होतं की अरुण पण माझ्यावर प्रेम करतो, पण माहीत नाही माझ्याकडून कुठे चूक झाली ते. वेळ हळूहळू पुढे निघून गेली. अनिताचा आनंद अजूनच वाढत होता, पण ती कधी डोळ्यात बघून बोलत नव्हती. जेव्हा कधी बोलायची तेव्हा नजर चोरून बोलत असायची. मग अनिता काही दिवस राहायला माहेरी आली. मला तिचं घरी आलेलं सहन होत नव्हतं.
माझी अशी इच्छा होती की ती तिच्याच घरी राहावी, इकडे माझं दुःख वाढवायला येऊ नये. पण ती सारखी सारखी यायची. आईबाबांच्या सोबत जास्त वेळ घालवत असायची. मी जास्त करून तिच्यापासून लांब राहायची. मी बघितलं की अनिता पहिल्यापेक्षा जास्त शांत झाली आहे, पण मला त्यावर लक्ष देणं गरजेचं वाटलं नाही. अरुण तिला घ्यायला यायचा, तिच्याशी मज्जामस्ती करायचा आणि मग तिला घेऊन घरी जायचा. जर ती काही दिवस राहायला आली तर अरुण खूप जास्त उतावळा व्हायचा तिला घरी परत घेऊन जाण्यासाठी. तो आईबाबांच्या समोर पण प्रेम दाखवायला कमी करत नव्हता आणि मला एखाद्या मैत्रिणीसारखं सगळं सांगत असायचा की त्याला अनिताशिवाय अजिबात करमत नाही, त्याला ती घरात नसले की काय वाटतं. मग काही दिवसांनी अनिताने आई होण्याची गोड बातमी ऐकवली. तसं माझ्या मनातलं बहिणीबद्दलचं असलेलं प्रेम अजूनच कमी झालं. मला असं वाटायला लागलं की अनिताने माझं प्रेम, आनंद माझ्याकडून हिसकावून घेतला आहे. माझ्यासाठी येणारी स्थळं मी प्रत्येक वेळी नाकारत होते. आई बाबा मला सांगून सांगून थकले की राधा, तू लग्न कर, पण मी लग्न न करण्याचा माझा हट्ट सोडला नाही. मला त्यांना एकट्याला सोडून जायचं नव्हतं. अनिताने पण मला कितीतरी वेळा समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण मी तिला स्पष्ट सांगितलं की तुझ्या लग्नाच्या निर्णयावर तुला काही बोलले नाही, त्यामुळे तू लग्नाबद्दल माझ्याशी बोलू नकोस. माझ्या मनात येईल तेव्हा मी लग्न करेन. अनिताने मला खूप वेळा विचारलं की ताई, तुला कोण आवडत आहे का? त्याच्यासाठी तू लग्नाला नकार देत आहेस का? त्यावेळी पण मी काही बोलले नाही. एकदा अनिता आमच्या घरी आली आणि किचनमध्ये जेवायला बनवत होती. तेवढ्यात अरुण तिला घ्यायला आला. बहुतेक त्याला असं वाटलं की तिथे कोणीच नाही. आई बाबा त्यांच्या खोलीत होते. अरुण किचनमध्ये आला आणि त्याने अनिताला मिठी मारली. हा नजारा बघून माझी सहनशक्ती संपली. ते बघून मी जोरात चमचा आपटला आणि खोलीत पाय आपटत निघून गेले. अनिताने घाबरून अरुणला लांब ढकललं. काही वेळानंतर ते दोघे त्यांच्या घरी गेले, पण ते दृश्य माझ्या डोळ्यासमोरून जातच नव्हतं. मग अनिता डिलिव्हरीसाठी माहेरी आमच्या घरी आली, कारण तिथे तिची काळजी घेणारं कोणीच नव्हतं. अरुणच्या आत्याचं वय झालं होतं, त्यांना स्वतःला नीट सांभाळता येत नव्हतं. मग अनिताला कशा सांभाळणार? एक दिवस मी टेरेसवर कपडे वाळत घालत होते. माझ्या मागे मागे अनिता पण टेरेसवर आली. माझ्याशी बोलायला लागली. मी म्हणाले, अनिता, तू अरुणसोबत खुश आहेस ना? माझा प्रश्न ऐकून तिने मान खाली घातली आणि काहीच उत्तर दिलं नाही.
मला असं वाटलं की ती असा विचार करत असेल की मी तिच्या आनंदाला नजर लावत आहे. हाच विचार करून माझे दुःख अजूनच वाढले. मला असं वाटलं की ज्या बहिणीसाठी मी माझ्या आनंदाचा विचार केला नाही आणि तीच बहीण आज माझ्यापासून तिचा आनंद लपवत आहे. हा विचार माझ्या मनात घर करायला लागला. आम्ही जेव्हा खाली उतरत होतो तेव्हा माहीत नाही मला काय झालं. मी रागात अनिताला पायऱ्यावरून धक्का दिला, तशी अनिता पायऱ्यांवरून खाली जाऊन पडली आणि तिच्या ओरडण्याने सगळं घर घुमायला लागलं. मी स्वतः पण खूप घाबरले. एका क्षणासाठी माझ्या मनात हा विचार आला की मी तिच्या होणाऱ्या बाळाचा पण विचार केला नाही, त्याची या सगळ्यात काय चूक होती. पण लगेच सगळं झिटकारून मी अनिताबद्दल वाईट वाटत असल्याचे नाटक करायला लागले. लगेच पळत तिच्याजवळ गेले आणि तिला उचलून मिठीत घेतलं आणि आईबाबांना आवाज दिला. अनिताला दवाखान्यात घेऊन गेलो, पण तिचे रक्त खूप गेले होते. तिचं बाळ पोटातच मेलं होतं. ऑपरेशनच्या वेळी तिने शेवटचा श्वास घेतला, पण शेवटच्या क्षणी तिने मला तिच्याजवळ बोलावून घेतलं आणि म्हणाली, ताई, तुझे खूप खूप आभार, तू मला त्या नरकातून मोकळी केलीस. तिचं बोलणं ऐकून मी हैराण झाले. आणि आम्हाला सगळ्यांना सोडून कायमची निघून गेली. आणि त्याच्या जाण्याने अरुण पूर्णपणे तुटून गेला होता. त्याला कशाचेही भान राहिले नव्हते. अशा वेळी मी त्याला आधार द्यायला सुरुवात केली. हळूहळू तो माझ्या जवळ यायला लागला आणि मग एक दिवस त्याने माझ्याशी लग्न करण्याची इच्छा दाखवली. यावर मी आईबाबांशी बोलले आणि ते पण आनंदाने या लग्नासाठी तयार झाले. आमच्या दोघांचं लग्न लावून दिलं. लग्नाच्या वेळी माझं मन वेदनेने भरलं होतं. मला माहीत होतं की मी माझ्या सख्या बहिणीला मारलं आहे आणि तिचा संसार स्वतःचा करायला निघाले आहे. मला अनिताचे शेवटचे शब्द आठवले, पण ते मी मनातून काढून टाकले आणि अरुणची बायको बनून त्याच्या घरी आली. पण त्याच्या घरी आल्यावर जे सत्य माझ्यासमोर उघडलं तसे माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. मी हे काय करून बसले आहे? संकट स्वतःवर ओढवून घेतलं होतं. मी स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली होती. मी जोरजोरात रडायला लागले. विचार करायला लागले की अनिता खरंच कैदी होती आणि मी तिला या कैदीतून आजाद केलं होतं. पण आता मला या सगळ्यातून कोण वाचवणार होतं? हा विचार करून करून मी वेडी होत होते. अरुण एक मानसिक रोगी होता. तो जसा दिसत होता तसा अजिबात नव्हता. त्याचं वागणं खूप विचित्र होतं. त्याने खूप वेळा मला मारलं होतं, पण जगाच्या समोर तो खूप साधा आणि सरळ असल्यासारखे दाखवायचा.
एकदा मी आईकडे त्याची तक्रार करण्याचा प्रयत्न केला तर त्याने मलाच आईवडिलांच्या नजरेत वाईट ठरवलं. त्याने तर मला वेडी ठरवण्यात पण कुठलीच कसर सोडली नाही. हे मला माहीत झालं होतं की अरुण खूप चालाक आहे आणि तो एवढ्या चतुराईने काम करतो की कुणाला त्याची जरासुद्धा खबर होत नाही. आज मी त्याच्यासोबत खूप मुश्किलीने आयुष्य जगत आहे. तो माझ्यावर शारीरिक अत्याचार करतो आणि मला मानसिक त्रास द्यायला पण कमी करत नाही. त्याची आत्या खूप दिवसांपूर्वीच सोडून निघून गेली, पण अरुणच्या स्वभावात जरा पण बदल झाला नाही. सगळ्यात मोठी गोष्ट, मी अजूनपर्यंत आई बनले नाही आणि अरुण याचा बदला पण माझ्याकडूनच घेत असतो. स्वतःच्या सख्या बहिणीला मारण्याचा पश्चाताप माझ्या मनात एखाद्या जखमेसारखा आहे. माझ्या मनात असून पण मी या पश्चातापातून बाहेर येऊ शकत नाही. एका पुरुषाच्या प्रेमासाठी मी माझ्या धाकट्या निरागस बहिणीचा जीव घेतला, जी माझ्यावर जीवापाड प्रेम करत होती. आणि आज जेव्हा मी अरुणचा अत्याचार सहन करत आहे तेव्हा विचार करते की हीच माझ्या पापांची शिक्षा आहे. कधीच स्वार्थापोटी स्वतःच्या प्रेमाच्या लोकांचे नुकसान करू नका, कारण ते नुकसान आपल्या लोकांचे न होता स्वतः आपलेच होते, ज्यातून तुम्ही आयुष्यात कधीच बाहेर येऊ शकत नाही आणि पश्चातापाच्या आगीत कायम जळत राहता.